ठेचा म्हणलं की आपल्याला आठवतो झणझणीतपणा, पण आज आपण झणझणीत तरीही चटपटीत कच्च्या टोमॅटोचा ठेचा करतोय. एकदा खाल तर प्रेमात पडाल अशी चव. भाकरी घ्यायची, त्याच्यावर असा मस्त ठेच्याचा गोळा, त्यावर कच्चं शेंगदाण्याचं तेल, क्या बात है. करायला सोपा आहेच, पण एकदा केला की 4 ते 5 दिवस टिकतो. तोंडी लावणीसाठी घेऊ शकता. हिरव्या टोमॅटोचा जिभेची चव 100% वाढवणारा ठेचा. रेसिपी तर अगदी सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चटपटीत तरीसुद्धा झणझणीत असा हिरव्या टोमॅटोचा ठेचा करतोय. तर थंडीच्या दिवसामध्ये असे कच्चे टोमॅटो बाजारामध्ये मिळतात, त्याचे वेगवेगळे प्रकार केले जातात, पण माझा आवडता प्रकार म्हणजे असा मस्त झणझणीत तरीसुद्धा चटपटीत टोमॅटोचा ठेचा. सोलापूर भागामध्ये खरं तर अशा पद्धतीचा ठेचा केला जातो. खूप सोपा आहे करायला, अगदी पटापट जे जे साहित्य उपलब्ध आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आणि हा ठेचा करायचा आहे. एखाद दुसरं साहित्य नसलं तरीसुद्धा चालणार आहे. करायला सोपा आहे, पटकन सुरुवात करूयात. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशासोबत सुद्धा अगदी मस्त लागतो. तर त्यासाठी इथं मी 6 कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. आत्ता या सीझनमध्ये कच्चे टोमॅटो खूप छान मिळतात. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी भिजवलेली चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या. इथं मी थोड्या तिखट हिरव्या मिरच्या आणि थोड्या कमी तिखट अशा मिसळून घेतल्यात, तुम्ही जशा आवडतात तशा वापरू शकता. एक 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाणे, चमचाभर जिरं, मीठ लागेल चवीपुरतं, पाव चमचा हिंग, 2-3 लाल सुक्या मिरच्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. आता पहिल्यांदा आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचे. तर टोमॅटो कसेही ओबडधोबड कापा, काही नाही, आपल्याला पहिल्यांदा ते भाजून घ्यायचे आहेत. तर मी याला असं जाडजाडच चकत्या करून घेते. तर हे बघा, टोमॅटो मी असे कापून घेतलेले आहेत. आता एक लोखंडी तवा गरम करत ठेवला आहे. शक्यतो लोखंडी तवा किंवा कढई वापरा. त्यावर आपल्याला घ्यायचं आहे 1 ते 1.5 चमचा तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर तेल आपलं तापलं आहे. आता या टोमॅटोच्या फोडी असतील त्या याच्यावर आपल्याला भाजून घ्यायच्यात. मी मुद्दामहून चकत्या केल्यात म्हणजे मग अशा तव्यावर व्यवस्थित भाजता याव्यात. तर टोमॅटो आपल्याला आता चांगले डाग येईपर्यंत तव्यावर दोन्ही बाजूने उलटून पुलटून भाजून घ्यायचे. तर एक 2 मिनिटांनी बघा टोमॅटोवर खालच्या बाजूने असे डाग आलेत. टोमॅटो असे उलटून घ्यायचे आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच, असे मोठा गॅस ठेवला तरी चालेल, पण असे छान त्याच्यावर डाग येईपर्यंत भाजून घेऊ. तर लोखंडाच्या तव्यावर टोमॅटो अगदी मस्त दोन्ही बाजूने भाजले गेलेले आहेत. असे बघा याला छान ग्रिल मार्क्स आलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे काय होतं, टोमॅटो असे स्लाइस करून पसरून भाजले ना, त्याच्यातला जो रस आहे ना तो सुद्धा आटला जातो आणि ही ठेचा किंवा ही चटणी जास्त दिवस टिकायला मदत होते. आता हे टोमॅटो ताटामध्ये काढून घेऊया.
तुम्हाला जर वाटतंय ना की असं भाजायचं नाही किंवा तुमच्याकडे लोखंडी तवा नाही आहे तर लोखंडी कढई असेल किंवा तुम्हाला कढईत भाजायचं आहे तर बारीक तुकडे करा आणि मग भाजून घ्या. तर टोमॅटो भाजून झाले, आता शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर भाजून घेऊ. असं तव्यावरच पसरवायचे आणि एक 2-3 मिनिटातच चांगले भाजून होतील. तर शेंगदाणेसुद्धा भाजून झाले, काढून घ्यायचे. आता परत एक चमचाभर तेल घेतलं आहे. आता यामध्ये लसूण घालायचं आहे, हिरव्या मिरच्या आणि जिरं, मीठ घालायचं आहे अर्धा चमचा आणि यालासुद्धा मिरचीवर चांगले डाग येईपर्यंत भाजून घेऊया. तर मिरच्या बघा अशा मस्त डाग येईपर्यंत भाजल्यात, खमंग सुगंध येतोय. या मिरच्यासुद्धा शेंगदाण्यासोबतच काढून घ्यायच्या. आता भिजवलेली चणा डाळ घेतली आहे, तीसुद्धा तव्यावर घ्यायची. आता मी तेल नाही घालत आहे, मी फक्त थोडंसं मीठ घालते, पाव चमचा. आणि ही चणा डाळसुद्धा आपल्याला अशी थोडीशी कोरडी होईपर्यंत, हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायची. खरं तर चणा डाळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण घातल्यानंतर चव खूप छान लागते. सोबतच इथं आपण शेंगदाणे वापरले, शेंगदाण्यासोबतच तुम्ही थोडेसे तीळ भाजून घेतले ना तरी पण छान लागतात. तर हे बघा हरभऱ्याची डाळसुद्धा अशी छान डाग येईपर्यंत आणि कोरडी होईपर्यंत भाजली, शेंगदाण्यासोबतच काढून घ्यायची. आता बघा हे भाजून घेतलेले शेंगदाणे, मिरची, लसूण, चणा डाळ हे पूर्ण गार झालेले आहेत. मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊ. तर हे बघा मिरची, लसूण, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ आपण असे जाडसर वाटून घेतले. आता यामध्येच आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर आणि हे भाजून घेतलेले टोमॅटो घालून यालासुद्धा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. मीठ आपण आधीच घातलेलं आहे, त्यामुळे आता परत वेगळं मीठ लागलं तर घाला, गरज नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता टोमॅटो घालायचे आणि पाणी न घालता याला जाडसर वाटून घेऊ. तर टोमॅटो घालून आपण याला परत असं जाडसर वाटून घेतलं आहे, अजिबात पाणी घातलेलं नाही. आता याला एक फक्त वरनं तडका द्यायचा आहे किंवा तुम्ही असंही खाऊ शकता. तर फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल घेतलं आहे. तेल तापल्यावर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग, एक 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, हा ठेचलेला लसूण घालायचा. लसूण असा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये लाल सुक्या मिरचीचे तुकडे घालायचे. आपला हा तडका तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा तडका या ठेच्यावर घालायचा. याला मिसळून घ्यायचं. आपला हा मस्त हिरव्या टोमॅटोचा ठेचा किंवा हिरव्या टोमॅटोची चटणी किंवा हिरव्या टोमॅटोचा खरडा तयार झाला. तर इथं आपण वर जो तडका घातला ना तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. ही चटणी किंवा हा ठेचा असासुद्धा मस्त लागतो. तर अशा पद्धतीने आज आपण इथं अगदी मस्त चमचमीत असा ठेचा तयार केला. हा ठेचा जर तुम्ही करत असताना टोमॅटो अगदी व्यवस्थित भाजून घेतले ना, म्हणजे चांगले डाग येईपर्यंत, त्याच्यातलं पाणी पूर्ण जाईपर्यंत, तर एकदा करून ठेवला तर 4 ते 5 दिवस आरामात टिकतो, तुम्ही खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवला तर अजून जास्त दिवस टिकेल. चवीला सुद्धा असा मस्त चटपटीत किंवा असा झणझणीत लागतो. भाकरीसोबत असं काय करायचं, भाकरी घ्यायची, त्याच्यावर ठेचा ठेवायचा, त्यावर तेल घालायचं शेंगदाण्याचं कच्चं आणि मस्त खायचं. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर करून बघा ही रेसिपी, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. तर ही माझ्या घरी म्हणजे बऱ्यापैकी सोलापूर भागामध्ये अशा पद्धतीने ठेचा केला जातो. तुमच्याकडे जर काही वेगळी रेसिपी असेल हिरव्या टोमॅटोची तर मला कमेंट्समध्ये लिहून कळवा, लवकरात लवकर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.